दरवर्षीप्रमाणे श्री ओम गणेश मंडळ याही वर्षी अत्यंत उत्साहात श्री गणेश जयंती कार्यक्रम घेत आहे. गणेश जयंती कार्यक्रमामध्ये आमच्याकडे सहस्त्रावर्तन आणि त्यासोबतच महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. दरवर्षी भाविकांचा अत्यंत प्रतिसाद असतो खूप, तसाच याही वर्षी आमच्याकडे भाविकांचा प्रतिसाद आहे. जवळपास तीन हजार जणांपर्यंत आम्ही प्रसादाचा भंडारा आयोजित केला जातो आमच्याकडून. मागच्या दहा वर्षापासून आम्ही हा गणेश जयंतीचा कार्यक्रम घेत आहोत. छोटा कार्यक्रमापासून चालू केला होता आम्ही, तर आता जवळपास आमच्याकडे तीन हजार जण प्रसादाचा लाभ घेतात. आणि हा सर्व कार्यक्रम हा लोकसहभागातून होतो, म्हणजे सर्व प्रकारचे आमचे व्यापारी बंधू मित्र हे ते यांच्यातून जो आम्हाला दान स्वरूप म्हणून किंवा देणगी स्वरूपामध्ये सामान दिलं जातं, यातूनच आम्ही हा भंडारा आयोजित करतो. मंडळाचे मागच्या पंधरा वीस दिवसापासून परिश्रम घेऊ लागले कार्यकर्ते, तर त्याचा आज फळ आलं आमच्याकडे की आज अत्यंत उत्साहात भाविक आले, भक्त आले आणि प्रसादाचा लाभ घेऊ लागले. त्यासोबतच आम्ही एक संगीत भक्ती संध्या अशी आयोजित केली आहे. त्यासाठी आम्हाला मदत मिळाली आहे लोकांकडून की त्यांनी आले, भजन हे ते कीर्तन करू लागले आणि अत्यंत उत्साहात कार्यक्रम चालू आहे. सर्व
आपले किती मित्रमंडळाचा सहभाग आहे याच्यामध्ये?
जवळपास आम्ही चाळीस पन्नास जणांचा आमच्या मंडळाचे सदस्य आहेत आणि बाकीचे सर्व व्यापारी बंधू जे आमच्या जवळपासचे औरंगपुरामधले, गुलमंडी हे सगळ्या प्रकारच्या वॉर्डातले आहेत, हे सगळे मदत करतात.
साधारण किती वर्षापासून करू लागले का?
मागच्या दहा वर्षापासून आम्ही हा गणेशोत्सव, गणेश जयंती आम्ही साजरी करत आहोत.
या भंडाऱ्याचा लाभ किती लोक घेतात?
जवळपास दोन ते तीन हजार जणांपर्यंत आमच्याकडे आहे.
त्या आजच्या कार्यक्रमात जे काही राजकीय नेते वगैरे उपस्थित होते
आहे. तसा सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही स्वतःहून आमंत्रण देतो आणि सर्वजण येऊन जातात. म्हणजे आरतीला आमच्याकडे आता विश्वनाथ भाऊ राजपूत आलेले होते, सकाळी आमच्याकडे नंदू भाऊ गोडले आले होते आणि तसे आम्ही सर्व खासदार आमदार सगळ्यांनाच निमंत्रण दिले, तर त्यांच्या वेळेनुसार सर्वजण येत असतात आणि येतात दर्शनाला.
आणखी असे काय काय उपक्रम राबविले जातात?
आमचे गणेशोत्सव आमचा थोडा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आम्ही दरवर्षी देखावे साजरे करतो. औरंगपुरा पोलीस चौकीजवळ आमचं गणेश मंडळ आहे, श्री ओम गणेश मंडळ. हे मागच्या तीस वर्षापासून गणेशोत्सवाची स्थापना करतात इथं. पण सोबतच आमच्याकडे देखावे, विविध देखावे म्हणजे चलचित्र देखावा, हलते देखावे, आम्ही असे समाज प्रबोधनपर देखावे साजरे करत असतो.
दोन आपलं नाव सांगा सर आणि काय सांगाल आज गणेश जयंती?
मी प्रोफेसर डॉक्टर हंसराज डोंगरे, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच.
मी गेल्या अनेक वर्षापासून श्री ओम गणेश मंडळातर्फे आयोजित गणेश जयंतीच्या निमित्ताने खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि ह्या ओम गणेश मंडळातले जेवढे काही पदाधिकारी आहेत, सभासद आहेत, अतिशय एक एकजुटीने आणि तन्मन धनानं स्वतःला झोकून हा महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतात. या ठिकाणी बरेच विविध पक्षातले मोठे मोठे नेते मंडळी सुद्धा इथं आरतीसाठी, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. इथं राजकारण वगैरे असा काही माझ्या भाग नजर निदर्शनास आलेला नाही आहे. ही एक जमेची बाजू आहे, कारण आपण अलीकडं बऱ्याच ठिकाणी बघतो की राजकारणाचा प्रकार बऱ्याच ठिकाणी दिसून येतो, पण अशातला काही इथं प्रकार नाही आहे. आणि अतिशय छान उपक्रम इथं श्री ओम गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी दरवर्षी पार पाडतात आणि या सर्व टीमला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
वेळेस दहा वर्षापासून हे भंडारा करत आहे. सर्वांचं योगदान राहतं याच्यामध्ये. आपल्याला सर्व न- राजकीय नेते मंडळी पण येतात आणि ती अडीच ते तीन हजार माणसं इथे येऊन जेवण भंडाऱ्याचा लाभही घेऊन जातात. अं, सर्व प्रमुख पाहुणे यांचं त्यांचं सर्व हार्दिक स्वागत पण करतो.
तुमचं नाव?
आणि माझं नाव राजेश बोमा.
या.
माझं नाव सचिन भगवान सिंग मिर्दे. मी एपीआय म्हणून अ, छत्रपती संभाजीनगर शहर येथे कार्यरत आहे. अ, जवळपास श्री ओम गणेश मंडळ मी मागील दहा ते बारा वर्षापासून सातत्याने या गणेश मंडळाच्या संपर्कात आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत उत्साहात, अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेश जयंतीच्या निमित्ताने त्यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत सुंदररित्या यावर्षी सुद्धा आहे. महिलांकरिता वेगळ्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच प्रकार त्याच प्रकारे पुरुषांकरिता देखील अ, अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवस्थित नियोजन करण्यात आलेलं आहे. श्री ओम गणेश मंडळ आणि वीर बलराम गणेश मंडळ हे दोन्ही गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मिळून या गणेश जयंतीचा उत्सव अत्यंत आनंदाने आणि अ, खेळीमेळीने साजरा करत असतात. त्या गण गणेश उत्सवाकरिता बऱ्याच ह्या परिसरातील जे काही अ, मित्रमंडळ आहेत, व्यापारी आहेत किंवा सहकारी आहेत, सर्वांच्या मदतीने या गणेश जयंती उत्सव अत्यंत चांगल्या प्रकारे साजरा करण्याकरिता हातभार लावलेला असतो. या सर्व अ, दोन्ही गणेश मंडळाचे, श्री ओम गणेश मंडळ आणि वीर बलराम गणेश मंडळ या दोन्ही गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, अत्यंत अ, चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि अ, महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता अ, त्यांनी अ, प्रत्येकाला आवाहन सुद्धा केलेलं आहे. जवळपास चार ते पाच हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा दरवर्षी लाभ घेत असतात आणि एवढं चांगलं नियोजन जे केलेलं आहे, कुठली गैरसुविधा नाही. महिलांसाठी वेगळी व्यवस्था आहे, पुरुषांसाठी सुद्धा वेगळी व्यवस्था आहे. या सर्व नियोजनाबद्दल मी दोन्ही गणेश मंडळाचे, श्री ओम गणेश मंडळ आणि वीर बलराम गणेश मंडळ दोन्ही मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मला अ, माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभार.
मी श्री ओम गणेश मंडळाचा सदस्य आहे.
अ, आम्ही अ, हे आपलं दहावं वर्ष आहे गणेश जयंतीचं भंडाऱ्याचं. आम्ही दरवर्षी अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, भंडाऱ्याचं नियोजन करतो आणि आमच्याकडे अ, आमचे जे सहकारी आहे, मंडळाचे सगळे मित्रमंडळी आहे, सगळे मिळून आम्ही खूप जोरात काम करतो मंडळासाठी आणि अ,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.